झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुक्कं. कोल्हापुरी पाककृतीमधील लोकप्रिय मसालेदार, श्रीमंत, स्वादिष्ट आणि सुपर फ्लेवरसम डिश आहे. नमस्कार, अनिता चव्हाण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण कोल्हापुरी चिकनचा तांबडा रस्सा कसा बनवला. तर रस्सा बनवण्यासाठी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. याचे असे मीडियम पीस केलेले आहेत. आता हे चिकन अगोदर आपण धुवून घेणार आहोत. चिकन चांगलं धुतल्यानंतर याला आपण हळद आणि मीठ लावणार आहोत आणि एक लिंबू पिळणार आहोत. एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावायचं आहे या चिकनला. सर्व फोडींना असे हे लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळणार आहोत. आणि हे मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिटे आपण साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण सौद्याची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तीळ, धने, जिरे, काजूच्या बिया, लसणाच्या 20 पाकळ्या, टोमॅटो आणि खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. आणि खडे मसाले, हिरवी विलायची 4, लवंगा 5-6, दालचिनी, तेजपत्ता घेतलेला आहे. आणि हा कांदा फोडणीसाठी आणि हे सर्व सौद्यासाठी घेतलेलं आहे. गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आता आपण एक मोठी पळी तेल घालणार आहोत. इथे मी 1 किलोसाठी 1 पळी तेल वापरलेलं आहे. आता तेल चांगलं कडल्यानंतर यामध्ये आपण हे खडे मसाले घालणार आहोत. खड्या मसाल्यांमुळे रश्श्याला छान चव येते. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा चांगला असा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. आता कांदा चांगला भाजलेला आहे, यामध्ये चिकन घालूया. असं एकसारखं फोडणीमध्ये हे परतून घ्यायचं. आता हे चिकन आपण हळद मिठामध्येच शिजवणार आहोत. याला अंगचंच पाणी सुटतं. आता या ताटावरती एक तांब्याभर पाणी ओतायचं आपण. तीळ, धने, जिरे आणि या काजूच्या बिया हलक्याशा आपण गरम करून घेणार आहोत, म्हणजे त्या छान वाटले जातात तीळ. आता इथे हे सर्व आपण हलकंसं गरम करून घेतलेलं आहे.
चिकनसुद्धा आपल्या इकडे 50% शिजलेलं आहे, त्याला अंगचं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि ताटामध्ये ठेवलेलं पाणी आता आपण ह्या चिकनमध्ये घालायचं आहे. आता इकडे आपला सौदासुद्धा तयार झालेला आहे. सौदा असा बारीक एकदम करून घ्यायचा, म्हणजे रश्श्याला असा छान टेस्ट येते. चिकन शिजले का ते आपण पाहूया. चिकनचा एक पीस घेऊन असा हाडापासून सुट्टा मांस होते का ते बघायचं. आता हे आळणी रस्सा इथे आपण काढणार आहोत. घरात काही छोटी मुलं असतील किंवा आपण सुद्धा हे सूप म्हणून पिऊ शकतो, ताटाला लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये एक मोठी पळी तेल घालायचं. मी अंदाजेच घातलेला आहे. यामध्ये हा सर्व सौदा आपण असा भाजून घेणार आहोत. एकसारखा हलवत राहायचा, करपणार नाही याची काळजी घ्यायची. याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता यामध्ये 5-6 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालणार आहोत. कोल्हापुरी रस्सा बनवतोय तर इथे कांदा लसूण मसाला वापरलाच पाहिजे. चवीपुरतं मीठ घालायचं. सुरुवातीला आपण चिकनला सुद्धा मीठ लावलं होतं, म्हणून इथे अंदाजानेच तुम्ही बेताने मीठ घाला. सर्व मिक्स करायचं आणि यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं आणि हा मसाला मीडियम गॅसवरती असा शिजवून घ्यायचा. याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण शिजवणार आहोत. आणि कलरसाठी इथे मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे. या आळणी रश्श्यातून आपण हे चिकन आता गाळणीच्या साहाय्याने असं साईडला काढणार आहोत. आता ह्या चिकनचंच आपण सुक्कं बनवणार आहोत. आणि मसालासुद्धा इकडे शिजलेला आहे चांगला. याच्यातील 3 भाग आपण रश्श्याला वापरणार आहोत आणि एक भाग सुक्यासाठी ठेवणार आहोत. आता हा मसाला ह्या आळणी रश्श्यामध्ये घालून घेणार आहोत. वरती झाकणावरती असं पाणी ठेवायचं आणि हे चिकन ह्या मसाल्यामध्ये घालून असं फ्राय करणार आहोत. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर असा एक पळी असा रस्सा घालायचा याच्यामध्ये.
आणि मीडियम गॅसवरती हे 5-6 मिनिटे चिकन ठेवायचं. इकडे रस्स्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण हे पाणी घालूया. झाकणावरतीच पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला दुसरीकडे पाणी ठेवण्याची गॅसवरती काही गरज नाही. गॅसची सुद्धा आपल्या बचत होते. छानपैकी सुक्का आणि रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ताट करूया. या पद्धतीने तुम्ही सुक्कं व रस्सा बनवा, चवीला खूप छान होतो हा कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा. तुम्ही नक्की बनवा. मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी? तांबडा रस्सा व सुक्कं बनवण्याची पद्धत कशी वाटली? रेसिपी आवडली तर Like, share, subscribe नक्की करा. पुन्हा भेटू अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.